काय नाही, आता या मुलांची ना भेट द्यायला आलो आहे. अं, काय <clears throat> काहीतरी मार्ग मॅडम पुढं वरती एक. बर बर.
नाही, ते वेगळे. तिथं आपले पेसाचे मुले, पेसावाले मुले साहेब सांगा, तिकडे येऊन गेले
पेसावाले मुलं सांगा सर इकडं.
नाही तुम्ही नाही नाही ते ते <clears throat> क्रीडावाले नाही, पेसावाले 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 इकडं.
ते.
हां
एजीना पत्र दिलेलं आहे की तुम्ही असं असं ॲफिडेव्हिट करा आणि की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून देण्यात यावं म्हणून.
हां हां बर बर
आणि ते ॲफिडेव्हिट करतायत. फक्त काय झालं, तारीख आता सतरा नऊ मिळालेली आहे पुढची.
बर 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 पण सतरा नऊ लई लेट होती ना, सतरा नऊ लई लेट होती ना.
हा, तर मग हा मग ते तेच म्हणाले की मी परत सांगतो एजीना की बाबा तुम्ही लवकरची तारीख घ्या म्हणून.
मॅडम काय झालं, मुलं आता एवढे दिवस बसले, परिस्थिती प्रत्येकाचं जीवन आता हे काय होतं, उपाशी पोटी लोकांच्या आता काही मुलं यस बार झाले, प्रत्येकाला असं एवढं शिकून काही उपयोग नाही ना. आणि हक्काचं आहे ते काय बा तू दुसरं काही मागती नाही ना, अशी परिस्थिती आहे ना असं.
हम्म, बरोबर आहे. नाही, त्यांचं काय आहे, त्यांचं जर एज बार जरी झाले त्यांना ऑर्डर मिळालेली ना, त्यांना नंतर सुद्धा हे दाखल करून घेतील.
हां, पण ऑर्डर थोड्याच मुलांना मिळेल, बाकी सगळ्यांना नाही मिळेल ना.
म्हणजे
हां
नाही नाही, पण जे सिलेक्शन झालेलं आहे ना ज्यांचं, त्यांना मिळून जाईल.
हां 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 बरं, पण मग आता माझं म्हणणं मा माझं म्हणणं आहे,
त्याला काही प्रॉब्लेम ते त्यांना सांगा की एज बारचं काही अडचण नाहीये, तुमचं एकदा सिलेक्शन झालं म्हणल्यावर विषय संपला, तुम्हाला ऑर्डर मिळणार.
नाही नाही माझं काय म्हणणं आहे सोमवार
वर्ष वाया जातील, वर्ष वाया जातील परत.
पण ते तीन वर्षामध्ये सिलेक्शन तेव्हा का तीन वर्षामध्ये धरायला पाहिजे का आम्ही?
हां असं तर आता काय होतं, सोमवारी जर मीटिंग लावली सोमवारी, हॅलो, सोम सोमवारी काही करता येईल सोमवारी परवाकडे?
हम्म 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 हॅलो, हा सर. अं, सोमवारी आता कुणाकडे मीटिंग लावायची?
मग आता गावी साहेब वगैरे असं तर आता वरती
गावित साहेब बहुतेक सोमवारी नंदुरबारलाच असतील.
मी साहेबाची चर्चा करून झिरो साहेबाची चर्चा करू का मग?
हो चालेल.
चालेल चालेल.
झिरवळ साहेबांनी जीएडी मध्ये सांगितलं तर ते लवकर करतील.
जे डी सी झालं बोलणं झिरो साहेबांशी,
हा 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 मग ते आता त्यांनी जीएडीने एजीला त्यांची मीटिंग पण झाली आणि एजीना पत्र पण दिलेलं आहे.
दोघांशी, एजीशी पण बोलले आणि जे डी शी पण बोलले, दोघांशी बोलले.
हा हा मग ते होऊन जाईल, मग ते करतील ॲफिडेव्हिट दाखल.
बरं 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 चालेल.
हा, येस येस ओके.